नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज तुम्हाला मी कैऱ्यांची चटणी दाखवणार आहोत. कशा कैऱ्या, कशा हिरवागार कैऱ्यांची अशी तोंडाला पाणी येईल अशी चटणी कशी बनवत आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आता आपण आपल्या झाडाला, ह्या झाड आहे आमचं आंब्याचं, त्याला खूप कैऱ्या आलेल्या आहेत. त्याच्या कैऱ्या आपण आता तोडून घेऊ आणि त्याच्यापासून तुम्हाला जी काय कैऱ्यांची चटणी बनवणार आहे ती तुम्हाला मी दाखवते. ते बघा, आता आपण कैऱ्या तोडू आणि कैऱ्याची चटणी ज्या पद्धतीने बनवणार आहे, साध्या दोन कैऱ्यांची. हे बघा, हे बघा कैऱ्या. तर आता आपण या कैऱ्या तोडू. आता आपण कैऱ्या तोडू. हे बघा, आपल्या झाडाला किती कैऱ्या आलेल्या आहे. तर आता आपण ह्या कैऱ्या तोडणार आहोत, कैऱ्याची चटणी बनवणार आहे. तर आता आपण बघा, एवढ्या कैऱ्या तोडून घेतलेल्या आहे. आज आपण कैऱ्याची चटणी कशी बनवत आहे तुम्हाला दाखवत आहे. आंबट गोड आणि खायला एकदम रुचकर आणि छान लागणारी अशी कैऱ्याची चटणी बनवत आहे. ते तुम्ही बघा आणि करून बघा आणि खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. आज मी कच्च्या कैऱ्यांची, छोट्या छोट्या कच्च्या कैऱ्यांची आंबट गोड अशी चटणी बनवून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपलं झाड बघा किती कैऱ्या आलेल्या आहे. त्याला मध बी लागलेला, मोड बी लागलेला आहे झाडाला. हे बघा, हे बघा खूप. तर मी तुम्हाला आज कैऱ्यांची चटणी दाखवत आहे. ह्याच पद्धतीने आता दाखवते त्या पद्धती. ह्या बघा, आता आपण ह्या कैऱ्या तोडून आणलेल्या आहोत. ह्या बघा, एवढ्या कैऱ्या तोडल्या, एकदम ताज्या ताज्या आणि कवळ्या झाडाच्या. त्याच्यासाठी आपण काय घेतलेलं ही चण्याची डाळ. ही चण्याची डाळ, ही चण्याची डाळ आपण भिजत टाकलेली आहे, भिजून घेतलेली आहे. आता ही थोडी मिक्सरमध्ये वाटून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी कैऱ्याच्या चटणीसाठी घेतलेली हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ ही भिजवलेली आहे. त्याच्यासाठी घेतलेले आहे हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा. त्याच्यासाठी घेतलेला आहे हा लसण आणि ह्या तडक्यासाठी सोललेला लसण. याच्यात थोडी राई आणि जिरे आणि लसण. तर आज आपण कैऱ्याची चटणी कशी बनवत आहे ते आपण आज बघणार आहोत. तर माझ्या पद्धतीने कैऱ्याच्या चटणी अशी तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा.
साधे आणि सिंपल कैऱ्याची चटणी. आता याच्यातल्या आपण दोन कैऱ्या घेणार आहोत. या कैऱ्या अशा किसणीने, मी किसणी घेतलेली, असा किस तयार करायचा कैऱ्यांना, असं किसून घ्यायचं. आता या कैऱ्या आपण या किसणीने असं किसणार आहोत. हा बघ, हे बघा असं. हे बघा, आता आपण ह्या कैऱ्याचा हा बघा असा किस घेतलेला आहे. हा कैऱ्याचा किस केलेला आहे, हा किस आपण घेतलेला आहे. त्याच्यासाठी साहित्य लागणारं हरभऱ्याची डाळ ही मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्याच्यासाठी साहित्य लागणार, हिरवी मिरची लागणार आहे, हा लसणाचा तडका लागणार आहे आणि हा लसण आणि हिरवी मिरची, हे मीठ, जिरे, त्याच्यात थोडंसं नॉर्मली थोडं तिखट टाकणार आहोत आणि हळद टाकणार आहोत. आता बघा, मी तुम्हाला ही कैरी चटणी कशी बनवताय ते तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, एवढं साहित्य घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी आंबट गोड होण्यासाठी गूळ बी घेतलेला आहे आपण. बघा, कैऱ्यांची चटणी बनवून बघा. या कैऱ्या आहे, हे बघा चटणी. आता ही आपली कैऱ्याची चटणी झालेली आहे, आंबट गोड अशी. आजची रेसिपी कैऱ्यांची चटणी. हे बघा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, गव्हाच्या भाकरीबरोबर खा, ज्वारीच्या बी खा. आज आपण कैऱ्याची चटणी बनवली आहे, कशी बनवली आहे तुम्हाला दाखवले आहे. त्या पद्धतीनेच मैत्रिणी तुम्ही कैऱ्याची चटणी बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा, आंबट गोड अशी खूप सुंदर अशी कैऱ्याची चटणी बनली आहे. त्या पद्धतीनेच तुम्ही बनवा. आंबट गोड, त्याच्यात गूळ टाकलेला आहे. आणि हे बघा, कैऱ्या घेतलेल्या आहे, लहान लहान कैऱ्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही ही कैऱ्या चटणी बाजरीच्या भाकरीबरोबर खा, चपात्याबरोबर खा, आणि खाण्याला बी छान चविष्ट आणि आंबट गोड हे उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं असतं शरीराला. तर आजची रेसिपी आपली कैऱ्याची चटणी अशी बनवा आणि करून खाऊन पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा.